लाल पुस्तकातील 25 प्रभावी तोडगे, 17वा तोडगा फारच लाभदायक. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील तोडगे आवडले तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 1, घरात सकाळ संध्याकाळ कापूर जाळा व घरात सुगंधित वातावरण राहिले पाहिजे. नंबर 2, पाण्याने परिपूर्ण असलेले नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून नदीत वाहिले पाहिजे किंवा जाळून टाकले पाहिजे. नंबर 3, रात्री तांब्याच्या पेल्यात जल भरून डोक्याजवळ ठेवा व सकाळ झाल्यावर बाहेर फेकून द्या. नंबर 4, हनुमान मंदिरात जाणे व सकाळी हनुमान चालिसाचे पाठ करणे. नंबर 5, वास्तुदोष मिटवण्यासाठी कापूर खूप शक्तिशाली मानले गेले आहे. जिना, टॉयलेट किंवा द्वार कुठेही वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी एक कापूरवडी ठेवली पाहिजे. नंबर 6, कपाळावर चंदन किंवा केसरचा टिळा लावला पाहिजे. नंबर 7, तांब्याचा जुना शिक्का घेऊन त्याला मध्यभागी छिद्र केले पाहिजे व त्याला लाल किंवा सफेद दोऱ्याला बांधून गळ्यात घालणे. नंबर 8, झोपताना आपले डोके सदैव पूर्व दिशेला असले पाहिजे. दक्षिण दिशेला डोके करून झोपू नये. नंबर 9, पांढरा, काळा किंवा 2 रंगांची शाल गरिबांना दान करा. नंबर 10, शिक्षक किंवा मंदिराच्या पुजाराला पिवळ्या रंगाचे कापड दान केले पाहिजे. नंबर 11, पक्षी, मुंगी, गाय, कावळा, कुत्रा आदी प्राण्यांसाठी अन्न व पाण्याची व्यवस्था जरूर करा. नंबर 12, मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाका. नंबर 13, चांदी किंवा तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी पिणे लाभदायक असते. नंबर 14, वाहत्या पाण्यात रेवडी व बत्ताशे वाहू घाला. नंबर 15, बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान करा. नंबर 16, नेहमी आपल्या खिशात एक चांदीचा चौकोनी तुकडा ठेवा, ज्यामुळे आपली तिजोरी भरलेली असते. नंबर 17, दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घाला. काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालणे अतिशय उत्तम असेल. नंबर 18, नेहमी आपल्या घरात देशी गूळ ठेवा. गूळ वेळोवेळी खात राहा व आपल्या परिवारातील सदस्यांनाही द्या. नंबर 19, पिंपळ, वड, नीम व केळीच्या झाडांना नित्य नियमितपणे पाणी द्यायला हवं. नंबर 20, सफाई कर्मचाऱ्यांना काही नाणी दान करा. नंबर 21. जर कर्ज सातत्याने वाढत असेल तर रोज कावळ्याला चपाती खाऊ घाला. तसेच रात्री झोपण्यापूर्वी आपल्या उशाजवळ पलंगाखाली एका भांड्यात जव ठेवून द्या. सकाळी ते जव गरिबांमध्ये वाटून टाका किंवा जनावरांना खाऊ घाला. नंबर 22. जर तुमच्या उत्पन्नात वाढ होत नसेल किंवा धन प्राप्तीचे सर्व स्तोत्र बंद झाले असतील तर लाल किताब या ग्रंथानुसार शुक्रवारी लक्ष्मी मातेच्या समोर सोन्याचे दागिने ठेवून त्यावर केशराचा टिळा लावावा. नंबर 23. जर नशीब तुम्हाला साथ देत नसेल किंवा तुम्ही ज्या ठिकाणी पैसे गुंतवत आहात ती कामे बिघडत असतील तर तुमच्या आजूबाजूला किंवा एखाद्या मंदिरात जाऊन गरजू व्यक्तीला अन्न खाऊ घालावे व पूर्वजांचे स्मरण करावे. नंबर 24. जर घरातील व्यक्ती बऱ्याच दिवसापासून आजारी आहे व तिच्या तब्येतीत काही सुधारणा होत नसेल किंवा औषध उपचारांचा काहीच परिणाम होत नसेल तर रविवारच्या दिवशी तांब्याचा चौकोनी तुकडा जमिनीमध्ये पुरावा. नंबर 25. जर तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल आणि पैसे मिळवण्याचा कोणताही मार्ग सापडत नसेल तर 21 शुक्रवारपर्यंत महालक्ष्मीची पूजा करा आणि केशर असलेली खीर आणि साखर अर्पण करा. यानंतर 9 वर्षाच्या 5 मुलींना खीर आणि साखरेचा प्रसाद द्या. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.